सर्वच वंगाळ झालंय. माणसाची काय किंमत आहे की नाही? थोडीफार तरी भावना, संवेदना असायला हवेत की नाही? सर्व शिक्षक संस्थांना अल्पसंख्याक दर्जा दिल्याची बातमी समोर आली आहे. वास्तवात ही प्रक्रिया मागील वर्षी ऑगस्टपासून स्थगिती होती. मात्र ज्यांच्याकडे हे खातं होतं ते उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मृत्यूनंतर तातडीने हा दर्जा देण्यात आल्याचं समोर आलंय. राज्य शासकीय दुखवट्यात असताना या शिक्षण संस्थांना मंत्रालयातून गुपचूपपणे अल्पसंख्याक दर्जा दिला जात होता. धक्कादायक बाब म्हणजे यातील काही प्रमाणपत्र अजितदादांच्या अपघाताच्याच दिवशी अठ्ठावीस जानेवारीला दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी दिले गेले आहेत. एबीपी माझाकडे अठ्ठावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत देण्यात आलेले असे पंच्याहत्तर प्रमाणपत्र उपलब्ध आहेत. या प्रमाणपत्रांना अल्पसंख्याक विभागाच्या ऑनलाईन सिस्टीममधून मंजुरी मिळाली, ती वेळ देखील नमूद आहे. तुम्ही विचार करत असाल की खाजगी शाळांना अल्पसंख्याक दर्जा का हवा असतो? तर मित्रांनो, अल्पसंख्याक शाळांचा दर्जा मिळाल्यानंतर ह्या शाळांना आर टी ई कायदा लागू होत नाही. राईट टू एज्युकेशनचा जो कायदा असतो, ज्यानुसार पंचवीस टक्के गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश देणं बंधनकारक असतं, तो कायदा यांना लागू होत नाही. त्यामुळे ही लोक मनमानी पद्धतीने डोनेशन घेऊन अजून ॲडमिशन करू शकतात. ह्याशिवाय शिक्षकांसाठी जी टी ई टी परीक्षा असते ती बंधनकारक नाही राहत. त्याचबरोबर आर टी आय कायदा ही लागू होत नाही. तसंच शिक्षकांना पदोन्नतीमध्ये विशेष सवलत भेटती. कोट्यवधी रुपयांच्या देणग्या व अनुदान घेण्याची मुभा या सगळ्या संस्थांना भेटती. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल या संस्थेने एकाच दिवशी पंचवीस प्रमाणपत्र प्राप्त केले मागील काही दिवसांमध्ये. शिक्षणाचा कसा बाजारीकरण झाला आहे हे आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटत आहे की संधी साधू असे हे शिक्षण संस्था अजित पवारांच्या मृत्यूनंतर घाईघाई प्रमाणपत्र घेत आहेत.